सो मित्रांनो, आज मी मित्राच्या म्हणजे भाव मित्र एकच आहे, याच्या बड्डेला आलो आहे आणि माझा खास मित्र आहे. याचे परिवार आहेत, यांच्याशी अ, खूप जुने संबंध आहेत आणि चांगले म्हणजे परिवारसारखेच आहेत. हे आपले काका आहेत, यांनीच आम्हाला रूम घेऊन दिली होती पहिली. पप्पा माझे वडील बोलले होते. आणि हे सगळे त्यांचे परिवार आहेत, आमचे नाना. आणि हे हे केक आहेत, तीन केक. आणि आपला दोस्त.
हाय.
हां, thank you.
चला.
आता
आता कापताना व्हिडिओ काढ.
हां,
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
हे सगळे जमलेले आहेत, मस्त सगळे टीम जमलेले आहे. हां, आणि माझ्या मित्रांनी पण फोन घेतला. कॉंग्रॅच्युलेशन सुमित दादा. आणि हे सगळे आपले.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Sumit. Happy birthday to you.